कुडाळ तालुक्यातील कुंदेगावच्या रमेश परब यांनी फुलवली झेंडू शेती, 10,000 रोपांची केली लागवड. Sindhudurg जिल्ह्यात पारंपरिक पिकांच्या शेतीव्यतिरिक्त नवीन आणि जास्त आर्थिक फायद्याच्या शेतीकडे येथील शेतकरी वळला आहे. यामध्ये कुडाळ तालुक्यातील कुंदे येथील प्रगतशील शेतकरी रमेश परब हे झेंडूच्या फुलांची शेती करत आहेत. यावर्षी तब्बल 10,000 झेंडू रोपांची लागवड करून गणेशोत्सव काळात त्यांनी तब्बल 1,000 किलो फुलांची विक्री केली. त्यातून त्यांना लाखो रुपयांचा फायदाही झाला. अजूनही त्यांच्या फार्म हाऊसवर दसरा सणासाठी झेंडू फुले उपलब्ध असून त्यातूनही जवळपास 500 ते 800 किलो फुले उपलब्ध होतील. सुपीक माती, भरपूर पाऊस आणि निसर्गाची देणगी लाभलेल्या कोकणाच्या भूमीत आता केवळ आंबा किंवा भात नव्हे तर सुगंधी झेंडू फुलांचंही सोनं केलं जात आहे. सणासुदीच्या काळात अत्यंत मागणी असलेल्या या फुलांची शेती आता कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी नवा आशेचा किरण ठरत आहे.
माझं नाव आधी रमेश वासुदेव परब, राहणार कुंदे, भटवाडीत, समजला. नाही म्हटलं तरी 15 वर्ष आम्ही ही रोपं आणून लावतो झेंडूची, समजला. त्याच्यात उत्पन्न आम्हाला डबल ते टिबल आम्हाला उत्पन्न मिळतं, समजलं. आणि तिची जतन आम्ही आमच्या जीवापेक्षा करतो. हे जे ह्याच्यात झेंडूमध्ये लाल पिवळे गोंडे लावतो आणि स्वतःचं आमचं दुकान आहे कसालला आणि आम्ही कणकवली कुडाळ हे झेंडू काढून आम्ही विकतो, समजलं. आणि आम्हाला प्रगती शेतकरी म्हणून प्राधान्य मिळालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मी प्रगती शेतकरी असून 212 एकर आमची जमीन आहे आणि त्याच्यात सगळ्या प्रकारची आमची लागवड केलेली आहे. सागाची आहे, बांबूची आहे, भात शेती आहे. भात शेती नाही म्हटलं तरी भात आम्ही 5 लाखाचा भात विकतो स्वतः. मशागत 5 वेळा फवारणी, खत पाणी 4 ते 5 वेळा घालायला लागतं, समजलं. आणि रान ते काढायचं, रान काढलं पाहिजे. रेट आता 50 ते 60 आहे. गणपतीला 200 रुपये किलो होता, 200 रुपये आम्ही विकला. त्याकडे ना नवीन पिढी वळेल तर ह्याच्यात फायदा आहे खूप. दुसऱ्याचं गुलामगिरी करण्यापेक्षा स्वतः मेहनत केली पाहिजे, स्वतः कष्ट केले पाहिजे आणि पैसे मिळवले पाहिजे. पैशाला लांब जायला नको कुठे.
Loknayak news.